दोन ते नऊ या नैसर्गिक संख्यांच्या दरम्यान येणाऱ्या संख्या कोणत्या असतात? तर दोनच्या नंतर तीन, जवळ आहे का, चार, पाच, सहा, सात, आठ या सर्व संख्या दोन ते नऊ या नैसर्गिक संख्यांच्या दरम्यान येतात. यानंतर ऋण चार ते पाच या पूर्णांक संख्या आहेत, यांच्या दरम्यान कोणत्या संख्या येतात? तर आपण संख्या रेषेवर पाहूया. ऋण एक, ऋण दोन, ऋण तीन, ऋण चार आणि इकडे एक, दोन, तीन, चार. जसे की आपल्याला माहित आहे ही आहे संख्या रेषा. शून्य हा आरंभ बिंदू असतो. आरंभ बिंदूच्या डावीकडे या ऋण संख्या असतात आणि उजवीकडे धन संख्या असतात. तर आपल्याला ऋण चार आणि पाच यांच्यामध्ये येणाऱ्या पूर्णांक संख्या बघायच्या. तर ऋण तीन, ऋण दोन, ऋण एक, शून्य, एक, दोन, तीन आणि चार या सर्व पूर्णांक संख्या ऋण चार आणि पाच या पूर्णांक संख्यांच्या दरम्यान येतात. आता यानंतर एक छेद दोन व तीन छेद चार यांच्या दरम्यान कोणत्या परिमेय संख्या येतील हे आपण बघूया. बंद कर. दोन व तीन छेद चार या परिमेय संख्यांच्या दरम्यानच्या परिमेय संख्या शोधण्यासाठी आपण पहिल्यांदा काय करूया, या दोघांनाही समच्छेद रूप देऊया. आता या परिमेय संख्यांमध्ये पहिली जी संख्या आहे तिचा छेद आहे दोन आणि दुसरी परिमेय संख्या आहे तिचा छेद आहे चार. तर दोन आणि चार यांचा लसावी चार आहे, त्याच्यामुळे पहिला जो अपूर्णांक आहे आपण त्याचा छेद चार करूया. त्यासाठी आपण अंश आणि छेद दोघांनाही दोन ने गुणूया. बे एक बे, बे दुने चार. बघा आपल्याला दोन छेद चार आणि तीन छेद चार हे दोन अपूर्णांक मिळाले. मग दोन छेद चार आणि तीन छेद चार या लगतच्या परिमेय संख्या आहेत का? तर आपण बघूया. या दोन परिमेय संख्यांच्या लगतच्या संख्या शोधण्यासाठी आपण काय करूया, या परिमेय संख्यांचा छेद मोठा करूया. बंद करा. हा, तर कोणत्याही परिमेय संख्यांचा छेद मोठा करता येतो आणि त्याच पटीमध्ये त्याचा अंश सुद्धा मोठा करता येतो. तर आपण काय करूया, दोन छेद चार ह्याचा अंश आणि छेद दहा पटीने मोठा करूया. बघा, बे दहा वीस, चार दहा चाळीस.
आता तीन छेद चार यांचा पण अंश आणि छेद दहा पटीने मोठा करू, तीस छेद चाळीस. बघा, तर आपल्याला दोन परिमेय संख्या मिळाल्या, वीस छेद चाळीस व तीस छेद चाळीस. आता याच्यामध्ये येणाऱ्या परिमेय संख्या आपण लिहू शकू. बघा, वीस छेद चाळीस त्याच्यापेक्षा मोठे एकवीस छेद चाळीस, त्याच्यापेक्षा मोठे बावीस छेद चाळीस, त्याच्यापेक्षा मोठे तेवीस छेद चाळीस. अशा पद्धतीने आपण तीस छेद चाळीस पर्यंत परिमेय संख्या लिहू शकतो. याचा अर्थ असा की एकवीस छेद चाळीस पासून एकोणतीस छेद चाळीस पर्यंत ज्या संख्या येतात त्या परिमेय संख्या या दोन परिमेय संख्येच्या दरम्यानच्या संख्या आहेत. त्याच पद्धतीने आपण जर शंभरच्या पटीमध्ये अंश आणि छेद वाढवला तर आपल्याला इथं दोनशे छेद चारशे व तीनशे छेद चारशे या परिमेय संख्या मिळतील. मग या परिमेय संख्यांच्या मध्ये सुद्धा आपल्याला अनेक परिमेय संख्या लिहिता येतात. बघा, म्हणजे दोनशे एक छेद चारशे पासून ते दोनशे नव्याण्णव छेद चारशे पर्यंतच्या सर्व परिमेय संख्या या दोन परिमेय संख्यांच्या मध्ये येतात. अशा पद्धतीने आपण ज्या पटीमध्ये छेद वाढवू त्याच पटीमध्ये अंश वाढवायचा आणि मग त्या दोन परिमेय संख्यांच्या दरम्यानच्या कितीतरी परिमेय संख्या आपण लिहू शकतो.